यावल नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा ब मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ. नंदा महाजन व योगेश चौधरी यांची प्रचाराची गती वाढवून भक्कम आघाडी घेतली आहे. प्रभागातील विविध ठिकाणी दोन्ही उमेदवारांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सौ. नंदा महाजन या भारतीय जनता पार्टीच्या यावल शहर महिला अध्यक्ष असून महिलांचा मोठा जनसमुदाय त्यांच्यासोबत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या भाजपाच्या मेळाव्यात त्यांनी प्रभागातील तसेच शहरातील महिलांना मोठ्या संख्येने एकत्र करून मेळाव्याची शान वाढवली. महिला व नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवणाऱ्या नंदा महाजन यांचे नेतृत्व धाडसी व प्रभावी असल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. यावल रावेर मतदारसंघाचे आमदार अमोलदादा जावळे यांचे त्या अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखल्या जातात. विधानसभेच्या निवडणुकीत अमोलदादांच्या प्रचारार्थ अनेक महिलांना एकत्र करून त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आप आपण अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून प्रभागामध्ये फिरत आहेत, आपल्याला काय प्रतिसाद मिळतो नागरिकाकडून?
मी भारतीय जनता पार्टी अं, वार्ड नंबर दहा इथून कमळाच्या निशाणीवर उभी आहे, उमेदवार म्हणून उभी आहे वार्ड नंबर दहा मधून. आणि मी जेव्हा महिलांजवळ जाते तिथं मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळू राहिला आहे. मी प्रत्येक महिलांचं म्हणजे ज्यांचं रेशन कार्ड राहिलेलं होतं, बारा अंकी नंबर राहिलेला होता, ते सर्व कामं मी त्यांना जेव्हा मला भाजप महिला अध्यक्ष म्हणून निवड झाल्यापासून दोन वर्ष कालावधी झालेला आहे माझा, त्या दोन वर्षामध्ये मी त्या पदावर सर्व महिलांचे कामं करून पण दिलेली आहे. आणि ज्यांना महिलांसाठी हेल्पलाईनचं पण काम सुरू केलेलं आहे. ज्या महिलांना माझ्या अडचणी आलेल्या असल्यास त्यांनी मला कॉल करून सांगितल्यास मी तो तात्काळ म्हणजे त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत राहील.
आपण आपल्या रायगड रावेरचे आमदार अमोलदादा जावळे यांचे निकटवर्ती म्हणून एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून आपल्याकडं बघलं जातं. काय वाटतं तुम्हाला, आपण निवडून आल्यानंतर तुम्ही सदर विकास कामं काय करणार प्रभागासाठी?
पाण्याचा प्रॉब्लेम जास्त आमच्या वार्डामध्ये आहे. तो दररोज पाण्याचा प्रॉब्लेम, दररोज पाणी येण्याकरता ते मी अगोदर सर्वात अगोदर ते काम करणार आहे. गटारी, अंडरग्राऊंड गटारीचं काम होणार आहे आणि प्रत्येक रस्ता हा नळासाठी खोदला जाणार असल्यानंतर तो रस्ता पण चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट करण्यात येणार आहे. आणि आमदार दादांनी अमोल जावळे यांनी आम्हाला आमच्या सभागृहासाठी सभा मंडपासाठी वीस लाख रुपये दिले आहे, तर ते पण काम थोड्या दिवसात मी निवडून आल्यावर लगेच सुरू करणार आहे आणि तिथे बचत गटाच्या महिलांसाठी उद्योग चालू करणार आहे.
त्यांच्या सातत्यपूर्ण कार्याचा विचार करून त्यांची भाजप महिला शहराध्यक्ष म्हणून निवड झाली.
तसेच प्रभाग दहा मधील अधिकृत उमेदवारी देऊन पक्षाने त्यांच्या कामकाजाची दखल घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. सौ. नंदा महाजन यांचे पती व्यावसायिक व शेतकरी असून त्यांचा शेतकरी बांधवांशी घनिष्ठ संपर्क आहे. त्यांचे पुत्र ऋत्विक महाजन हे सॉफ्टवेअर इंजिनियर असून त्यांचा युवकांमध्ये चांगला संपर्क जोडला आहे. या जनसंपर्काचा फायदा नक्कीच नंदाताईंना होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रभागातील नागरिकांमध्ये नंदा महाजन या आगामी निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने विजयी होतील अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
भारत कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ, Yawal.